नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाईभत्ता किती वाढणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पुन्हा एकदा 3 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. 2 वर्षात पहिल्यांदाच 3% वाढ होणार आहे. गेल्या चार वेळा महागाई भत्त्यामध्ये 4 टक्क्यांची वाढ करण्यात आली. मात्र लेबर ब्युरोने महागाईभत्ता ठरवणाऱ्या AICPI निर्देशांकाची मेपर्यंतची आकडेवारी जाहीर केली आहे. आता जूनचे आकडे समोर येतील. हे आकडे 31 जुलैपर्यंत जाहीर होणार होते, मात्र त्याला विलंब झाला. सध्याचा ट्रेंड पाहिल्यास महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ होण्याची शक्यता दर्शवली जाते. सध्या महागाईभत्ता हा 53 टक्क्यांच्या जवळपास पोहोचलेला आहे. महागाईभत्ता आपला किती वाढू शकतो हे AICPI निर्देशांकातील आकडे ठरवतात. जानेवारी ते जून 2024 दरम्यान मिळालेल्या आकड्यांच्या आधारे जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना किती महागाईभत्ता मिळेल हे ठरवले जाईल. आतापर्यंत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्याचे आकडे हे आलेले आहेत. आतापर्यंत सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाईभत्ता मिळत आहे. आता नवीन महागाईभत्ता हा जुलैपासून लागू होणार आहे. दरम्यान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार महागाई भत्त्यात केवळ 3 टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. निर्देशांकानुसार मेपर्यंत महागाईभत्ता 52.91% इतका आहे. जूनचा आकडा अजून यायचा आहे. जूनमध्ये निर्देशांक 0.7 अंकांनी वाढला तर तो 53.29 टक्क्यांपर्यंत पोहोचेल. 4 टक्क्यांच्या वाढीसह निर्देशांक 143 अंकांपर्यंत पोहोचेल, जे अशक्य दिसते. निर्देशांकामध्ये इतकी मोठी वाढ होणार नाही. त्यामुळे यावेळी कर्मचाऱ्यांना केवळ 3 टक्क्यांवर समाधान मानावे लागणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पुढील सुधारणा ही 1 जुलैपासूनच लागू होईल, परंतु सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत त्याची घोषणा होऊ शकते. कामगार ब्युरो आपला डेटा वित्त मंत्रालयाकडे सादर करेल आणि वित्त मंत्रालयाच्या शिफारशीनुसार त्याला मंत्रिमंडळाची मान्यता दिली जाईल. साधारणपणे जुलैपासून लागू होणारा महागाईभत्ता सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला जाहीर केला जातो. सप्टेंबरमध्ये घोषणा झाल्यास कर्मचाऱ्यांना जुलै आणि ऑगस्टची थकबाकी मिळेल आणि त्याच महिन्याच्या पगारामध्ये तो दिलासुद्धा जाईल. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.